नमस्कार मित्रांनो, या पहा आमच्याकडं कसा पाणी चालू आहे. रोजच पाणी पडतो आमच्याकडं. पाहिले ना, दोन तीन वेळेस वळणं भरले, मध्ये एक दोन दिवस गेला, नाही तर रोजच पाऊस चालू आहे. <laughs> शिवकन्या काय करू राहिली?
अहो कोंबड्याला दाण टाकते ना, बाहेर पाऊस चालू होता, त्या कशा खातील, पत्रामध्ये आणून टाकलं.
हा हा हा, त्याला पोटभर खाऊ घाल, खुश ठेव त्याला, खाऊन पिऊन. खात्या पित्या घरच्या कोंबड्या त्या. <laughs>
तुमच्या तुमच्या सारखाच.
मग फक्त तूच काऊन जळमटली काय माहित?
अहो मला जेवणच नाही धकत सोनूच पप्पा.
हा इकडे ये, झाडाखाली ये, झाडाखाली ये. <laughs> झाड लावा, झाड लावा. हे कशाचं झाड आहे कमेंट करून सांगा. हे हादग्याचं झाड आहे.
दाखवा त्यांना, असं दाखवा.
<laughs> अरे कॅमेऱ्यावरच एक थेंब पावसाचा पडला, क्लिअरिटी खराब झाली. हा आली डबल क्लिअरिटी. <laughs> सारख्या गिरक्या एक नंबर आहे बरं का, तुटा सगट उगून आल्या. <laughs> या
आमच्याकडं खूप पाऊस आहे यंदा. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ मध्ये सांगितलं की आम्हाला यावर्षी खूप आनंद होतोय, आमच्याकडे इतका छान पाऊस आहे. असाच पाऊस टिकून राहू पूर्ण पावसाळ्यामध्ये, म्हणजे आमचे डबल डबल पिकं येतील.
डायरेक्ट डायरेक्ट मागच्या वर्षीपेक्षा एक महिन्याला सरकीची लागवड अगोदर झाली.
अगोदर आहे.
यंदा अवरेज येणार आहे आपल्याला. <laughs> आणि
असा जर पाऊस असला तर सोनूच पप्पा
तुला काय करणं यंदा कापसाच्या पैशात?
अहो मला गंठन करणे, अडीच तोळ्याचं गंठन.
नवरा हे स्त्रीचा अलंकार राहतो आणि सगळ्यात मोठा अलंकार येतो. काय करायचं तुला सोनं?
अहो सोनूच पप्पा, त्यासाठी तुम्ही ना पोटभर जेवण करता, म्हणजे माझ्याकडे डायरेक्ट शंभर किलो सोनं होईल, शंभर किलो.
तू भाजी गिजी चांगली करा जाय. हा मला मला नॉन व्हेजचं जेवण खाऊ घाला जाय तू बर का.
अहो चांगलीच करते मी.
मग मग वजन वाढन ना, मग म्हणजे सोनं वाढन, तो सोन्याचं वजन वाढन.
हम्म
<laughs> तुम्हाला सरकी दाखवतो, यायला सरकी दाखवू. इकडे ये, इकडे ये,
आम्ही आज निंदायला आलो होतो पण पावसाने आम्हाला निंदूच दिलं नाही.
ये इकडे. पटपट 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 पटपट. पाऊस काही निंदू देईना. आम्ही चालू केलं तर हळूहळू निंदाला, पण पाऊस काही निंदू देईना पावसाला.
बघा बघा,
पण आम्ही काही नाराज नाही. पा पा इथून मस्त झाली पा सरकी, ही अशी झाली.
आऊत आणलं आम्ही आज. ते आमचं टोपलं आहे, त्याच्या खाली मी कळशी भरून पाणी आणलं होतं. मला वाटलं संध्याकाळपर्यंत मी निंदन, पण दोन चार झाडच निंदले आणि पाऊस आला.
येऊ दे ग, पाऊसच पाहिजे ना. मग पाऊस नसला तर काय खरंय, काय खरंय मग.
पाऊस तर पाहिजे पण. कशी वाटली आमची सरकी तुम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा.
<laughs> जवळून लय मोठी दिसती, आम्ही लांब उभे आहे जरा.
हम्म
यंदा लय खुश आहे. <laughs> आहे ना ग?
हो,
यंदा काही हवामान खात्याचा किंवा पंजाब ढगचा किंवा अमक्याचा ढमक्याचा कोणाचा हवामान अंदाज ऐकायची काही गरज नाही. वर्षाचीच कृपा आहे. <laughs> मग हा हे काय त्याचा अंदाज चुकत नाही.
वर्षाचाच अंदाज या वर्षी, त्याच्या अंदाजानेच पाऊस पडतोय. बरं तुमच्याकडे पाऊस पडला का आज आम्हाला कमेंट मध्ये सांगा.
हा पण
आणि तुमची पण सरकी कशी आहे ती पण सांगा.
मित्रांनो, बऱ्याच गावाला अजून पाणी नाही.
पेरण्या करून ठेवल्या, त्याच्यावर पाऊस पडला नाही. काही काही ठिकाणी पेरण्या बी नाही म्हणते. तुमच्याकडे पेरण्या गिरण्या झाल्या का नाही कमेंट करून सांगा मित्रांनो. तुम्ही आनंदी असले तर हा, कारण आपली शेतकऱ्याची जमात आहे.
आम्ही आनंदी.
सगळे आपण सुखी झालो तर हा देश सुखी होणार आहे मित्रांनो.
बरोबर आहे.
हा, नाही तर हे उद्योग धंद्यावाले राजकारणावाले आपल्याला काही पुढे जाऊ देत नाही. काय ना, आपला कापूस पाच हजार आठशे सहा हजार सात हजारांना घेतला गेल्या वर्षी, यायला लाजा वाटायला पाहिजे. हा, अरे हा कृषीप्रधान देश आहे, शेतकऱ्याचा तळतळाट नका घेऊ. मग मला मला शेतीत काही राहिलं नाही गेल्या वर्षी, म्हणून मला वॉचमनची ड्युटी करणं पडते आठ हजार रुपये महिन्याला.
शेतीला आमच्या कापसाला भाव द्या.
अरे लाजा धरा रे शासन सरकार, तळतळाट हळकळाट घेऊ नका, लय बेकार तळतळाट राहतो शेतकऱ्याचा. पुढच्या इलेक्शनला पडून जासान तुम्ही,
उठून
पायरीहून घसरून मोटरसायकल स्लिप होईन पावसात. <laughs>
असं काही म्हणू नका सोनेश बाप्पा.
तर मित्रांनो यंदा लय खुश आहे, लय खुश आहे, लय खुश आहे, ट्रिपल हॅपीनेस आहे.
तुम्हाला तर दिसतच असेल आम्ही किती हसतोय, म्हणजे आम्ही किती खुश आहे.
मग पाणी पाऊस चांगला असला तर शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हसू राहतं, नाही तर काय मग.
नाहीतर त्याचा चेहरा बघण्यासारखाच राहत नाही मित्रांनो.
तरी यंदा सुर ज्या ज्या गोष्टीची सुरुवात चांगली झाली त्याचा शेवट चांगला होतो.
शेवटही चांगलाच होईल.
यंदा पाणी पाऊस चांगला आहे तर माल बी चांगलाच होईल. तर मित्रांनो लय वल्ला झाला, फोन बी वल्ला होऊ राहिला, तर आपण जास्त मोठा व्हिडिओ नाही बनवायचा आज, आपण इथं थांबू. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि असाच सपोर्ट करत राहा.
बाय. खूप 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 धन्यवाद.
धन्यवाद.